नरेंद्र गोपाल गागुल. अ, मी आरोग्य निरीक्षक पाचोरा नगर परिषद. अ, शासनाच्या जी आर माहिती जी आरनुसार प्लास्टिक बंदीच्या अंतर्गत अ, काय ना रतिलाल अशोक जनरल स्टोर या ठिकाणी कमीत कमी अ, एक क्विंटल क्विंटल प्लास्टिक प्लास्टिक जप्त करण्यात आलेलं आहे.
परत अ, पाचोरा शहरामध्ये एकच दुस दुकान नसून परत अजून असे भरपूर दुकानं आहेत, त्याच्यावर तुम्ही अजून काय कारवाई करणार सर?
सेम कारवाई करणार आहे. अ, महिने पूर्ण एक महिनापर्यंत मोहीम राबवणार आहे.
आता पाचोरा शहरामध्ये अजून भरपूर दुकानं आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल अजून त्याबद्दल?
तेच कारवाई करणार आहे ना आम्ही.
त्यांना काय आव्हान करणार तुम्ही दुकानवाल्यांना?
दुकान दुकानदारांना प्लास्टिक वापरू नये या हं?
वापरू नये. आम्ही नगर परिषदेच्या नगर परिषदेच्या वतीने वतीने आम्ही जाहीर आवाहन करतो की plastic Bandi आहे म्हणून प्लास्टिक कोणी वापरू नये,
नगर परिषदच्या वतीने जाहीर आवाहन केलेलं आहे. plastic बंदी मोहीम सुरू सुरू आहे,
कोणी वापरू नये.
आम्ही कोणी वापरू नये. धन्यवाद.